प्रत्येकाचा स्वभाव अंगठ्याच्या ठशाप्रमाणे स्वयंभू. म्हणूनच उदाहरणाने काहीही सिद्ध होत नाही, तेव्हा तुलना संभवतच नाही. उदाहरणाचं रूपांतर आचरणात व्हायला हवं. आचरण ही निव्वळ आपल्या मालकीची गोष्ट, वारसा हक्काने न मिळणारी आणि अपहरण न होणारी. मूल्य हीच बाब महत्त्वाची आहे. इसापनीती म्हटल्यावर लांडगा बोलेलच कसा, हा प्रश्न विचारायचा नसतो. तो जे सांगतो त्याने आयुष्य सोपं केलं तर ती आकाशवाणीच. मतितार्थ महत्त्वाचा. सगळ्याच गोष्टींकडे तर्क आणि संशयाने पाहायचं नसतं. हेतू आणि मर्म जाणून घेण्याची वृत्ती हवी. भावना माणसाला प्रत्येक वेळी योग्य निर्णय घेऊ देईलच ह्याची खात्री नसते. प्रत्येक गोष्ट बुद्धीच्या निकषावर घासून पाहायची. भावनाप्रधान माणसाला जगात सारखे आधार शोधावे लागतात, पण बुद्धिप्रधान माणूस हा स्वतःलाच नव्हे तर इतरांना आधार ठरतो. अनेकदा जवळच्या व्यक्तीसाठी त्यांचं आयुष्य असलेले आपण काही काळातच अर्थशून्य बनतो. म्हणजे जवळपास आपल्या अस्तित्वाचे भानसुद्धा समोरच्या व्यक्तीला राहत नाही. मग हे टाळणे, अनौपचारिकतेकडून औपचारिकतेकडे झुकणारे संभाषण वगैरे तत्सम गोष्टी छळू लागतात आणि आपण फक्त निमित्त मात्र उरतो समोरच्या व्यक्तीसाठी. आपलाही कोणाला कंटाळा येऊ शकतो ही जाणीव फार भयप्रद असते.